नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण बनवणार आहोत मुळ्याच्या शेंगांची भाजी. याला अनेक ठिकाणी डिंगरी देखील म्हणतात. मुळ्याचे जसे आरोग्यदायी फायदे आहेत तसे मुळ्याच्या शेंगाचे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर औषधी गुणधर्म असलेल्या मुळ्याची शेंगांची भाजी चला कशी बनवायची ते पाहूया. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मुळ्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या देशी मुळ्याच्या शेंगा आहेत बरं का. आता तुम्ही बघताय हातभर लांब मुळ्याच्या शेंगा बाजारामध्ये येतात. हायब्रिड शेंगा. मुळ्याच्या शेंगाचा पुढचा शेंडा कट करून घेतलेला आहे. बघा, जुनी लोकं आपली आजी पणजी जशी बनवायची तशी मी आज मुळ्याच्या शेंगाची भाजी बनवत आहे. लोखंडी तव्यामध्ये आपण मुळ्याच्या शेंगा टाकल्या. थोडंसं तेल टाकून मुळ्याच्या शेंगा आपण डाग पडूपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. मुळ्याच्या शेंगाचे फायदे सांगते तुम्हाला. व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती आपली वाढते. हाडाच्या मजबूतीसाठी अत्यंत फायदेशीर अशा मुळ्याच्या शेंगा आहेत बरं का. आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करते, म्हणून मुळ्याच्या शेंगा खूप फायदेशीर आहेत बरं का. अशा ह्या मुळ्याच्या शेंगांचे फायदे. मुळ्याच्या शेंगा आपण भाजून घेतलेल्या आहेत आणि तव्यातून काढून घेतल्या. त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि चिमूटभर जिरे. जिरे छान असे फुलले की त्याच्यामध्ये लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या टाकून परतून घेतलेल्या आहेत आणि भाजून घेतलेल्या मुळ्याच्या शेंगा टाकून छान अशा परतून घ्यायच्या आहेत बरं का. 2 ते 3 मिनटं छान अशा मुळ्याच्या शेंगा परतून घेतल्या. 2 चमचे इथे नाश्त्याचे शेंगदाण्याचं कूट टाकून दिलेलं आहे आणि 1-2 मिनटं छान असं परतून घेतलं. इथे खोबरं आणि कढीपत्ता आणि कोथिंबीरचं एक वाटण आहे, 1 चमच आपण टाकून दिलेला आहे. त्याच्यामुळे खूप छान मुळ्याच्या शेंगाची एक वेगळीच चव येते. चवीनुसार मीठ टाकून दिलं आणि पाण्याचा आपण शिंतोडा देणार आहे, म्हणजे मुळ्याच्या ज्या शेंगा आहेत खूप छान अशा व्यवस्थित भाजल्या जातील. पाण्याचा शिंतोडा दिला, जास्त पाण्याचा शिंतोडा द्यायचा नाही बरं का, थोडासा पाण्याचा शिंतोडा दिला आणि त्याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहे. 2 ते 3 मिनटं छान असं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे मुळ्याच्या शेंगा कशा एकदम मऊ होतात. आपण झाकण काढून दिलेलं आहे. खूप छान आपल्या इथे मुळ्याच्या शेंगा तयार झालेल्या आहेत बरं का. आणि चवीला तर एकदम भारी लागतात, फायदेशीर आहेत मुळ्याच्या शेंगा. तुम्ही खात नसाल तर खाऊन घ्या, आरोग्यासाठी आपल्या किती फायदेशीर आहेत त्याचे उपाय तुम्ही बघितले असतील. मुळ्याच्या शेंगा इथे बनवून तयार झालेत. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, कोथिंबीर असेल तर तुम्ही जरूर टाका, खूप छान चव लागते बरं का. मस्त मुळ्याच्या शेंगा ह्या भाकरीबरोबर किंवा वरण भाताबरोबर खायच्या, तोंडी लावायच्या, खूप छान लागते बरं का. मुळ्याच्या शेंगांची भाजी इथे आपली बनवून तयार झालेली आहे बरं का. आणि कोणाकोणाला मुळ्याच्या शेंगा आवडतात त्यांनी मला नक्की कमेंट सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या आरोग्यास फायदेशीर मुळ्याच्या शेंगांची भाजी नक्की खावा.